सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. जसं की काल रात्री किंवा परवा मी सांगितलेलं होतं एकंदरीत की कार्यपद्धतीचा GR प्रसिद्ध झाल्यानंतर हा कार्यपद्धतीचा GR तुमच्या भरतीच्या अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत म्हणजेच नियुक्ती आदेशापर्यंत अगदी महत्त्वाचा असणार आहे म्हणून मी सांगितलं होतं. त्यातले काही मुद्दे तुमच्यापर्यंत मी एक्सप्लेनेशन दिलेले होते. त्याचबरोबर आत्ताचा महत्त्वाचा विषय की तुमचं ग्राउंड चालू होण्यापासून तुमचा नियुक्ती आदेश देण्यापर्यंत एकंदरीत 21 मुद्दे खूप महत्त्वाचे आहेत किंवा 21 पॉईंट जे महत्त्वाचे आहेत ते विद्यार्थ्यांना माहीत असणं खूप गरजेचं असतं. त्याचबरोबर त्यांच्या पालकांना पण असणं गरजेचं असतं, माहीत असणं गरजेचं असतं. त्याचबरोबर त्यांचे जे कोच असतात, जे गायडन्स करत असतात, मग अकॅडमीवाले असतील किंवा प्रायव्हेटवाले कोणी असू दे, त्या सर्वांना हे 21 पॉईंट खूप महत्त्वाचे असतात. कारण की हे 21 पॉईंटच क्रॉस करून किंवा पार करून तिथंपर्यंतच मुलं पोचू शकतात, याची नोंद घ्यायची आहे. म्हणून मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं होतं की बाबांनो, पोलीस भरती करत असताना हे जवळजवळ हे 21 मुद्दे ज्यावेळी तुम्ही ग्राउंडला प्रवेश करताय फिजिकलसाठी फायनल डेच्या, तिथून ते तुमचे जॉईनिंग लेटरपर्यंतचा विषय 21 पॉईंट आणि त्याच्या आधी जर तुम्ही फॉर्म भरतापासूनचे जर पुढचं पकडलात अगोदरचे तर एकंदरीत 25 पॉईंट्स आहेत. ओके, म्हणजे 25 पॉईंट्स आहेत जे करून तुम्हाला फॉर्म भरण्यापासून ते तुमच्या नियुक्ती आदेशापर्यंत खूप महत्त्वाचे असतात. ओके, आता एवढं सगळं जर सांगत असेल मी माझ्या एक्सपिरियन्सावर, पाठीमागच्या अनुभवांवरती, 14 वर्ष 15 वर्ष होत आले पूर्ण. सो ह्या अनुभवासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट, आतापर्यंत सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन तुम्ही जर मागे बघितलात तर सगळीच्या सगळी इन्फॉर्मेशन अगदी ट्रू ठरलेली आहे, म्हणजे खरी ठरलेली आहे. ओके, सो यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढं किती पण GR येऊ देत किंवा किती पण परिपत्रक येऊ देत किंवा किती पण कार्यपद्धतीचा GR येऊ देत, तर तुम्हाला ते अगदी सोपं जातील माझ्याकडून. ओके, सो यासाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं तुम्ही जॉईन करायचं आहे. अतिशय महत्त्वाच्या अपडेट किंवा माहिती, अशी माहिती 21 पॉईंट कोणीही सांगितलेलं नसणार आहेत आणि जरी सांगितलं असलं तर विश्लेषण हे खूप महत्त्वाचं असतं. त्या विद्यार्थ्यांपर्यंत ती गोष्ट अगदी पोहोचायला पाहिजे, कमी शब्दांमध्ये चांगलं विश्लेषण आलं पाहिजे यासाठी. ओके, सुरुवातीला एक छोटी विनंती करतोय मी. सध्या कोल्हापूरमध्ये आहे एक 2-3 दिवसांसाठी, तर इथं पाऊस जोरात आहे आणि 2-3 व्हिजिट केल्या ब्रँचेसला, तर भिजल्यामुळं तब्येत ठीक नाही आहे, सर्दी झालेली आहे, त्यामुळे आवाज थोडासा मागे पुढे होईल, थोडंसं समजून घ्या. ओके, सो तुमचा वेळ न घालवता जसं मी अगोदर सांगितलं होतं ते सर्वचे सर्व मुद्दे आपल्याला बघायचे आहेत. एकंदरीत फ्लो चार्ट ऑफ रिक्रुटमेंट असं सांगितलेलं आहे, म्हणजे तुमचा फ्लो चार्ट आहे तो ह्याच्यामध्ये 21 पॉईंट दिलेले आहेत. पहिला पॉईंट आहे उमेदवारांचा प्रवेश. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. प्रवेश म्हणजे काय, तुम्हाला गेटमधून एंट्री केल्यापासूनचा विषय. जसं मगाशी मी बोललो की तुम्हाला काय काय कुठल्या कुठल्या गोष्टी पार करून जाव्या लागतात. तर तुम्हाला पहिला गोष्ट उमेदवारांचा प्रवेश हा तुम्हाला माहितीच आहे. दरवेळी कुठली पण भरती असू दे, पोलीस भरतीमध्ये सकाळी 5ला हा प्रवेश तुमचा गेटवरनं दिलेला असतो, याची नोंद घ्यायची आहे. समजलं. त्याचबरोबर दुसरा टप्पा खूप महत्त्वाचा आहे, तो म्हणजे हजेरी टेबल, हजेरीपट टेबल वगैरे वगैरे. ओके, तुम्ही तुमचं हॉल तिकीट वगैरे घेऊन जाताय, तिथं ते चेकिंग वगैरे होते आणि त्यांचं जे दिलेले असतात, जसे की परवा कार्यपद्धतीच्या GRमध्ये पॉईंट 6मधील पॉईंट 7 आणि 8 जो मी सांगितलेलं होतं समजून, त्याच्यावरती मुलांचा एवढा विश्वास बसला की विषय नाही आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीनं हजेरीपट्टावरती तुमचं हजेरी टेबल असतं, त्या हजेरी टेबलवरती तुमची त्या दिवशीची प्रेझेंटी असते बघा. त्या हॉल तिकीटवरती शिक्का वगैरे मारतात तुमचा व व्हेरीफाय वगैरे म्हणून. ओके, सो तिथं ती गोष्ट होत असते. त्याच्या पुढं तिसरा टप्पा खूप महत्त्वाचा म्हणजे तुमची हाईट चेक केली जाते, उंची चेक केली जाते. ओके, उंची चेक केली जाते, याची नोंद घ्यायची आहे. त्याच्यामध्ये ते अधिकारी वगैरे जे ठराविक अधिकाऱ्यांची नियुक्ती त्या गोष्टीसाठी केलेली असते, ते लोक ही तुमची हाईट मेजरमेंट ही घेत असतात. ओके, 1 सेंटीमीटर 2 सेंटीमीटर कमी असेल तरीसुद्धा डिस्क्वालिफाय करू शकतात, तिथूच त्यांना बाहेर काढतात, एवढं लक्षात ठेवायचं. चौथा मुद्दा आहे खूप महत्त्वाचा, हाईट नंतर छाती, चेस्ट मेजरमेंट असते. छाती मोजायला कशा पद्धतीने मोजतात तुम्हाला माहीत आहे, छातीचा घेर वगैरे, छाती फुगवून आणि न फुगवून 79 आणि 85 पर्यंत एक्सपांड झाली पाहिजे. हे छाती फुगवण्याचा एक प्रकार आहे, तो जर नाही झाला तर तुम्हाला तिथून बाहेर काढलं जातं. ओके, उंची आणि हाईटमध्ये स्पोर्ट्सवाल्यांना थोडंफार हे दिलेलं आहे, सूट दिलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे, एवढं लक्षात ठेवायचं. बाय चान्स स्पोर्ट्सवाला एखादी कॅन्डिडेट गेला तिथं आणि त्या अधिकाऱ्याला माहीत नाही की हा स्पोर्ट्सवाला आहे आणि त्याला जर डिस्क्वालिफाय केलं तर विद्यार्थ्यांसाठी आजचा व्हिडिओसुद्धा खूप महत्त्वाचा ठरेल, एवढं लक्षात ठेवायचं. तिथं तुम्ही सांगू शकताय, सर मी स्पोर्ट्स पर्सन आहे आणि मला एवढी 2.5 सेंटीमीटर वगैरे सूट आहे वगैरे वगैरे. ठीक आहे. सो ज्याला माहीत आहे तोच लोक, तीच व्यक्ती सांगू शकते, याची नोंद घ्यायची आहे. नंतर पुढे जाऊयात आपण पाचवा मुद्दा. 4 मुद्दे तुम्हाला समजलेच असतील. पाचवा मुद्दा आहे शारीरिक चाचणीसाठी पात्र अपात्र टेबल. ओके, शारीरिक चाचणीसाठी म्हणजे तुम्हाला ह्याच्या ग्राउंडची एंट्री म्हणतोय, ग्राउंडची प्रवेशद्वाराची एंट्री ती बघत झाली आणि इथं आता ग्राउंडची एंट्री असेल, जेणेकरून तुमचे पुढे गेल्यानंतर टप्पे वगैरे पडतात, 20 मुलं वगैरे वगैरे ग्रुप पडतात. त्याच पद्धतीने त्याच्या अगोदर तिथं शारीरिक चाचणीसाठी पात्र अपात्र टेबल तिथं ठेवलेला असतो, तिथं ते चेक करतात आणि मगच आतमध्ये पाठवतात. सहावा मुद्दा आहे शारीरिक चाचणीसाठी चेस्ट नंबर देणे व उमेदवारांचा चेस्ट नंबरसह फोटो काढणे. हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत असेल, पण जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं असेल की शारीरिक चाचणीसाठी चेस्ट नंबर तिथं देतात, ते पुढं जाऊन पुढच्या टेबलला तिथं तो घालायचा आणि आपण पुढं जायचं असतं. अशा पद्धतीने हे चेस्ट नंबर तुमच्या चेस्टला घालायचं. जास्त करून टी शर्ट जरी असेल तरी पण चालतील, थोडंसं क्लायमेट वेगळ्या पद्धतीनं आहे आताच्या घडीला, पण सँडो वगैरे असेल तरी पण चालेल, त्याच्यावरती तो चेस्ट नंबर बसतो. जाताना माझ्या मते 1-2 पिना घेऊन जावा किंवा एक्स्ट्रा लहान दोरी जर घेऊन गेला तर बरं पडेल, कारण की जे काही चेस्ट नंबर असतात ते एकदम खराब झालेले असतात, हातसुद्धा घालायला येत नाही, लक्षात ठेवायचं. आणि तिथं जास्त करून मदत कोण करत बसत नाही, कारण की पुढच्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात त्याच्यासाठी. सो पोलीस भरतीला चेस्ट नंबरसाठी 1-2 पिना तुम्ही घेऊन जावा सोबत, लहान लहान असतात त्या, म्हणजे तुम्हाला तिथून स्वतःलाच करता येईल आणि पटकन जाता येईल, जेणेकरून पुढं कोणत्या पद्धतीनं त्या गोष्टीचा त्रास होणार नाही तुम्हाला, कोणत्याही गोष्टीचा त्रास होणार नाही, कारण की दोऱ्या वगैरे खराब झालेल्या असतात तिथे, तुम्ही बघू शकताय. नंतर सातवा मुद्दा आहे स्क्वॉड बनवणे. स्क्वॉड म्हणजे काय, गट बनवतात, पार्ट तुमचे टप्पे करतात, किती विद्यार्थी किती विद्यार्थी किती विद्यार्थी, त्याच्यामध्ये एक लीडर असतात, ग्रुप लीडर, जे अंमलदार असतात त्यांच्याकडे ते ग्रुप दिला जातो आणि तिथून पुढं ते शेवटची भरती म्हणजे गोळाफेक करून, गोळाफेक झाल्यानंतर जे मार्क भरतात फायनल, तिथेपर्यंत जे अधिकारी असतात मेन तुमच्या ग्रुपचे अधिकारी, त्यांच्याकडे सगळी जबाबदारी दिली जाते स्क्वॉडमधल्या. ठीक आहे. सो तुमच्या स्क्वॉडमधून तुम्ही हलायचं नसतं शेवटच्या टप्प्यापर्यंत, तुमच्या स्क्वॉडसोबतच तुम्हाला राहावं लागतं, याची नोंद घ्यायची आहे. ओके. आठवा मुद्दा आहे 100 मीटर धावणे. आता याच्यामध्ये आठवा मुद्दा आहे तो 100 मीटर धावणे. कधी 1600 मीटर पहिला घेतात, कधी 100 मीटर पहिला घेतात. आता गेल्या वेळी बघितलं तर मॅक्झिमम 1600 मीटर पहिला घेतलं, नंतर 100 मीटर घेतलं, नंतर गोळाफेक घेतलं. आता याने आठव्या पॉईंटला दिलं 100 मीटर पहिला दिले, पण 1600 मीटर पहिला होणार, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. नंतर नववा आहे 1600 मीटर धावणे पुरुष आणि 800 मीटर धावणे महिला. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की पुरुषांसाठी 1600 मीटर आहे, महिलांसाठी 800 मीटर आहे. तर पहिला काय होणार, 1600 मीटर झाल्यानंतर मग पुढची स्टेप आहे 100 मीटर आणि तदनंतर मग गोळाफेक असतो आणि बाकी मग तुम्हाला बाहेर काढलं जातं अशा पद्धतीनं. नंतर दहावा मुद्दा आहे गोळाफेक, जो शेवटचा इव्हेंट आहे, तीनच इव्हेंट असतात. गोळाफेक झाल्यानंतर गोळ्याचे मार्क भरले जातात, गोळ्याला 3 चान्स दिले जातात, त्यानंतर चान्स दिला जात नाही, याची नोंद घ्यायची आहे. 3 गोळाफेक केल्यानंतर त्यातला मॅक्झिमम जो गोळा गेलेला असतो मीटरमध्ये तो पकडला जातो ग्राह्य आणि ते मॅक्झिमम मार्क तुम्हाला दिले जातात. जर तिन्ही फॉल झाले तर तुम्हाला 0 मार्क दिले जातात, याची नोंद घ्यायची आहे. आता हा झाला दहावा. आता 11वा संगणक कक्ष गुण भरणे. हा संगणक कक्ष गुण भरणे हे त्या जो तुमचा ग्रुप लीडर असतो, अंमलदार म्हणजे पोलीस डिपार्टमेंटचे व्यक्ती, त्याचं काम हे असतं, तुमचं काम नसतं. ते सगळे टोटल गुण भरत असतात, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच 1600 मीटरला एवढे मार्क पडले, 100 मीटरला ह्या व्यक्तीला एवढे मार्क पडले आणि गोळ्याला एकंदरीत एवढे मार्क पडले आणि टोटल त्याचे किती होते हे मार्क हे त्या अंमलदाराच्या सोबत किंवा जे संगणक मार्क भरायला जे अधिकारी असतात, मंत्रालयीन क्लार्क वगैरे, त्यांच्याशी हे काम निगडीत आहे, एवढं लक्षात ठेवायचं. नंतर 12वा आहे गुणवत्तेनुसार व प्रवर्गनुसार यादीनुसार 1 ते 10 याप्रमाणे लेखी परीक्षेकरता उमेदवार निश्चित करणे. आता तुम्ही बाहेर पडणार, तिथून पुढं तुम्ही संगणकीकृत सगळ्या गोष्टी भरणार, त्याच्यामध्ये मग बाकी सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे एकंदरीत संगणकावरती एकूण गुण भरल्यानंतर तुमचं काम संपलं, तुम्ही घरी जाणार. पण पुढची प्रोसेस आहे ती एकाच 10 हे डिपार्टमेंटचं काम आहे. जे काही समांतर आरक्षण असू देत किंवा तुमचे काही कास्ट वाईज ज्या काही हे आहेत घटक, त्यांचं मार्क भरणे आणि तिथून पुढं एकाच 10 प्रमाणात आपल्याला फिजिकल लेखीसाठी बोलवणे.
सो खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे प्रश्न असतात की सर लेखीला कसं बोलवलं जातं, आम्हाला बोलवणार का, मला एवढे मार्क आहेत तेवढे मार्क आहेत. एकदा लक्षात ठेवायचं, तुमची जी कास्ट आहे आणि तुमचं समांतर आरक्षण काय आहे याला अनुसरूनच 1:10 या प्रमाणात लेखीसाठी ही जी लिस्ट आहे ती लागत असते पुढची. ओके, त्यानंतर 13वा खूप महत्त्वाचा पॉईंट आहे, पोलीस महासंचालक प्रशिक्षण व खास पथके यांनी निश्चित केलेल्या दिनांकास लेखी परीक्षा घेणे. आता लेखी परीक्षा कधी होणार सगळे विद्यार्थ्याचे प्रश्न असतात. लेखी परीक्षा किती वेळ असतो सर? लय लय तर 1 ते 1.5 महिना किंवा 2 महिन्याच्या आतमध्ये ही लेखी परीक्षा होत असते. त्यामुळं बाबांनो फिजिकलसोबत तुमची लेखीसुद्धा सुपर असणं हे गरजेचं आहे, लक्षात ठेवा. पण काही विद्यार्थी मला आज सकाळी पण 1-2 मुलींनी मेसेज केला, 1-2 मुलांनी मेसेज केला आहे, सर माझं लेखी खतरनाक आहे, मला 100पैकी 85 प्लस 90 प्लस मार्क पडतात, पण माझं फिजिकल बसत नाही. तर बाबांनो पहिला तर तुम्ही फिजिकल बसवला तरच तुम्ही लेखीला क्वालिफाय होणार. तर मग बाकीच्या सुद्धा सगळ्या घटना महत्त्वाच्या आहेत, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यासाठी तुम्ही फिजिकल पहिला क्रॉस करणं किंवा फिजिकल पहिला पास होणं हे महत्त्वाचं आहे. ओके, पुढं तुम्ही दीड ते 2 महिने आहेत तर तुमच्यामध्ये एवढा कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही क्वालिफाय होऊ शकता आणि तुमच्याकडे वर्दी भेटू शकते. पण तुम्हाला पहिला फिजिकल खूप महत्त्वाचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ओके, आणि मग पोलीस महासंचालक किंवा त्यांनी एक मीटिंग वगैरे लावतात, एकंदरीत हवामानाचा विचार वगैरे करतात, एवढे एवढे 1:10 प्रमाणात एवढी एवढी संख्या आहे तर सेंटर कुठलं घ्यायचं, एवढं बैठक व्यवस्था कुठल्या सेंटरला असतील तिथं घ्यायचं किंवा मैदानावरती ओपन घ्यायचं, हे सगळं आता त्या लोकांचं ते काम आहे ऑफिशियली. ते पहिला काय करतात, मीटिंगमध्ये ठरवतात आणि त्यानंतर मग डेट अनाऊन्स करतात एक थोडे महिना अगोदर आणि मग तिथं तुमची एक्झाम होते. 14 मुद्दा आहे लेखी परीक्षेचा निकाल जाहीर करणे. लेखी परीक्षा जी झालेली असते त्याचा निकाल जाहीर करायचा असतो आणि तो निकाल पेपर चेक झाल्यानंतरच जाहीर होतो. आणि ही ऑफलाईन पद्धती आहे, ऑफलाईनमध्येच OMR शीटवरती एक्झाम होणार आहे, लक्षात ठेवायचं. कारण की कार्यपद्धतीचा GR तुम्ही जर वाचला असाल तर OMR based exam म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो एकदम GR महत्त्वाचा आहे. मला आता तो GR तोंडपाठच झालेला आहे, ती कार्यपद्धती मला आधीच माहिती आहे 14 वर्षापूर्वी, त्यामुळे मला काय एवढं बघायला लागत नाही. पण मी आताच सांगतोय तुम्हाला OMR based offline exam आहे, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे गोल करतात पेनाने आणि तुमच्याकडे एक पुरवणी दिली जाते, कार्बन कॉपी दिली जाते, त्याच्या बेस्ड ती एक्झाम आहे, एवढं लक्षात ठेवायचं. 15वा आहे शारीरिक चाचणी व लेखी परीक्षेचे गुण एकत्र करून एकत्रित गुणवत्ता यादी प्रसिद्ध करणे. त्यामध्ये उमेदवाराकडे NCC C प्रमाणपत्राच्या आधारे 5 अधिक गुण देण्यात यावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. आता ज्याची शारीरिक चाचणी आणि लेखी चाचणी म्हणजे फिजिकल प्लस थेरॉटिकल थेअरी याचे गुण एकत्र किती होतात ते बघायचं आणि त्यानंतर ती जी एकत्र आलेली गुणपद्धती आहे त्याच्यामध्ये जर NCC सीवाला कोण कॅन्डिडेट असतील तर त्याचं चेक करायचं. आणि NCC सीचे जे मार्क आहेत ते अतिशय शेवटी देतात, एकदम शेवटी देतात, आधीमध्ये कधी ॲड करत नाही. काही महिलांचे, काही पालकांचे, काही मुलांचे गैरसमज आहेत की ते फिजिकलमध्ये 5 मार्क ॲड करतात, ते थेअरीमध्ये 5 मार्क ॲड करतात, असा कोणताही विषय नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं.
तुमचे जे NCCचे 5 मार्क आहेत ते शेवटी थेरॉटिकल आणि फिजिकल आणि प्लस 5 गुण हे शेवटी ॲड केले जातात, याची नोंद घ्यायची आहे. 16 मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामध्ये गुणवत्ता यादीमधून जाहिरातीमध्ये नमूद रिक्त पदानुसार तात्पुरती निवड यादी, प्रतीक्षा यादी तयार करणे. आता यानंतर तात्पुरती निवड यादी आणि तात्पुरती प्रतीक्षा यादी तयार करतात. का माहिती आहे की क्रॉस व्हेरिफिकेशन असेल किंवा विद्यार्थी एकमेकांवरती मॅटमध्ये जातात, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. आणि तदनंतर जर एखादं सर्टिफिकेट हे काय अवैध निघालं तर त्याला डिस्क्वालिफाय करतात, एवढं लक्षात ठेवायचं. आणि मुंबईच्या 2021च्या भरतीमध्ये स्पोर्ट्स म्हणा किंवा बाकीच्या घटक जे आहेत समांतर आरक्षण, त्यातली मुलं आत्ता अवैध झालेली आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आत्ता अवैध झालं, अलीकडं 4-5 दिवस झालं मी बघितलं, काही विद्यार्थ्यांनी मला सांगितलं सर्टिफिकेट विकत घेतलेलं होतं, अशा पद्धतीने फेक होतं वगैरे वगैरे. सो अशा पद्धतीने हे विद्यार्थ्यांसाठी प्रतीक्षा यादी तयार करणं आहे. 17 नंबर आहे आवश्यक त्या कागदपत्रांची पडताळणी, म्हणजे तेच आहे 17 नंबरमध्ये जी आवश्यकता आहेत, म्हणजे समांतर आरक्षणाचे आहेत, कास्टची आहेत, तर ह्यांची क्रॉस व्हेरिफिकेशन वगैरे होतात. आणि ज्या कागदपत्र जी अवैध असतील, जे चुकीचे असतील, फेक असतील, त्याच्यावरती ॲक्शन घेतात, एवढं लक्षात ठेवायचं. 18वा मुद्दा आहे अंतिम निवड यादी. अंतिम निवड यादी लक्षात ठेवा, ही फायनल निवड यादी असते आणि ह्याच्यावरती निवडीचा दावा कुणीही करू शकत नाही, एवढं लक्षात ठेवायचं. यांना कधीही कोणीही जे कमिटी असते, जे अधिकारी असतात, हे बाहेर काढू शकतात एखाद्या चुकीच्या घटनामुळे वगैरे, कारण त्यांनी जे भरलेले फॉर्म आहेत, त्यांनी जी भरलेली माहिती आणि बाकीची जी सादर केलेली माहिती असते, मूळ कागदपत्र, ती जर फेक वाटली तर तिथे त्यांचा निवडीचा जे काही अधिकार आहे तो रद्द करू शकतात, एवढं लक्षात ठेवायचं. 19 आहे नियुक्ती आदेश निर्गमित करणे, म्हणजे तुम्हाला नियुक्ती आदेशाला तुम्हाला बोलवतात त्या दिवशी, तिथं बोलवतात महत्त्वाचं, आणि त्या दिवशी तुम्हाला काय करतात, नियुक्ती आदेश निर्गमित केले जातात. म्हणजे एखादा GR किंवा एखादा लिस्ट काढून, परिपत्रक काढून ते प्रसिद्ध करतात की या या मुलांचं सिलेक्शन झालेले आहे थोडक्यामध्ये. नंतर 20वा मुद्दा आहे उमेदवारांची वैद्यकीय चाचणी व चारित्र्य पडताळणी घेणे. वैद्यकीय चाचणीमध्ये फिजिकल फिटनेसमध्ये मुलांना वैद्यकीय चाचणी घेतली जाते, त्याच्यामध्ये वेगवेगळे पॉईंट आहेत, मी त्याच्यावरती जवळजवळ 25 मेडिकल पॉईंट दिलेले आहेत. तो सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल, कोणकोणते मेडिकल पॉईंट घेतात ते सुद्धा 25 पॉईंट आहेत, ते पण तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहेत. ओके, त्यातले सगळेच घेत नाहीत, एक 10-12 चेक करतात आणि सोडून देतात, एवढंच ठीक नाही आहे. पण मी सेंट्रल डिफेन्सला माझे विद्यार्थी ज्यावेळी भरती करतो त्यामुळे हे 25 पॉईंट मला माहीत आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो उमेदवारांची वैद्यकीय चाचणी व चारित्र्य पडताळणी घेणे आणि मग पुढची जी स्टेप आहे ती पुढे जात असते, लक्षात ठेवायचं. मेडिकल झाल्याशिवाय तुम्हाला पुढे जाता येत नाही आहे. काही ठिकाणी मेडिकल झाल्यानंतर तिथंच नियुक्ती आदेश लगेचच देतात. ओके, काही ठिकाणी वेळ लावतात, काही ठिकाणी समजा एखादी निवडणूक आली किंवा एखादं नैसर्गिक हे आलं, काय म्हणतात त्याला, नैसर्गिक आपत्ती आली, तर 6 महिने पुढे गेलं तर परत त्यांचं रिमेडिकल होतं. कारण की ही सूचनाच आहे, ही शर्ती आणि अटीच आहेत मेडिकलच्या, की 6 महिन्याच्या आतलंच तुमचं मेडिकल पाहिजे कमीत कमी. ओके, सो 21वा आणि लास्ट आहे नियुक्ती आदेश निर्गमित करणे. नियुक्ती आदेश निर्गमित करणे, जिथं तुम्हाला मेडिकल झाल्यानंतर लगेच तुम्हाला नियुक्ती आदेश तुमच्याकडे हातामध्ये सोपवले जातात आणि त्याच दिवशी तुम्हाला ट्रेनिंगला घेऊन गेले जातात आणि काही ठिकाणी नंतर घेऊन जातात. जर ट्रेनिंग सेंटर फुल असतील तर तुम्हाला हेडक्वार्टरला ठेवतात 2-3 महिने, तुम्हाला पेमेंट वगैरे सगळं तिथंच चालू केलं जातं, याची नोंद घ्यायची आहे. आता हे झाले खूप महत्त्वाचे 1 ते 21 पॉईंट, हे पार करूनच तुम्हाला नियुक्ती आदेशपर्यंत जाता येतात, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो 21 हे आहेत घटक आहेत, तर लक्षात ठेवायचं. 21 घटक करत असताना वेळ हा लागतोच, त्यामुळे कुठल्याही घटकासाठी तुम्ही जर गडबड करत असाल तर हे चुकीचं आहे, लक्षात ठेवायचं. काही मुलांना आज समजलं असेल की बाबा आपल्याला 21 टप्पे आहेत पूर्ण करण्यासाठी, हे 21 टप्पे झाल्यानंतर आपलं सिलेक्शन होतं, त्यामुळे गडबड करून चालत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं काय म्हणतात त्याला, सातत्य तर पाहिजेच, आपण वाट बघणं तर खूप गरजेचं आहे. त्यासोबत संयमसुद्धा गोष्ट खूप महत्त्वाची आहे पोलीस भरती करत असताना किंबहुना बाकीच्या भरती करत असताना. समजलं? सो एवढी सगळी इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत मी अगदी थोड्या वेळामध्ये पोच केलेली आहे. यासाठी एक महत्त्वाचं एक ह्या व्हिडिओला लाईक आणि दुसरी गोष्ट जेवढे काही विद्यार्थी नवीन असतील त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे, जेणेकरून सगळीच इन्फॉर्मेशन, सगळे GR, सगळे व्हिडिओ असतील ते तुमच्यापर्यंत अगदी वन क्लिकमध्ये पोच होतील. ठीक आहे. सो सर्वांना मी शुभेच्छा देतो. ग्राउंडबद्दल खूप महत्त्वाचे व्हिडिओ आज संध्याकाळी 4 वाजता प्रसिद्ध होणार आहेत. परत एकदा खूप महत्त्वाचा विषय आहे आज संध्याकाळी 4 वाजता. सो जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला यासाठी एक लाईक केला तर समजून जाईल की मला तुम्हाला तुमच्यापर्यंत अतिशय महत्त्वाची माहिती अगदी कमी वेळामध्ये पोच झालेली आहे. सो सर्वांना शुभेच्छा देतोय. ग्राउंडच्या तारखा येतच आहेत, सो सर्वांनी प्रॅक्टिसमध्ये राहा. बाकीच्या गोष्टी आज संध्याकाळी 4 वाजता आपल्या चॅनलवरती येणार आहे, तेवढं लक्षात ठेवायचं. त्यासाठी चॅनल आत्ताच सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. सर्वांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. धन्यवाद.